तोंडली म्हटलं की प्रत्येकाच्या घरात कोणाचं तरी तोंड वाकडच असतं, नको बाबा ही भाजी अजिबात नको. पण म्हटलं की आपण जरा एक वेगळ्या प्रकारे ही जर भाजी दाखवली, Tondli Masala जर केला तर तो नक्कीच तुम्हाला आवडतो. तर चला सुरुवात करूया. आपण गॅस सुरू करूया आणि घेऊया 2 टेबलस्पून तेल. तेल तापल्यावर आपण त्यात घालायचं आहे आलं लसणाची पेस्ट. तेल तापलेलं आहे, आपण आता यात घालूया आलं लसणाची पेस्ट 1 टीस्पून आणि त्याचबरोबर ह्यात घालणार आहोत आपण कांदा आणि टोमॅटो वाटून घेतलेला आहे. 2 टोमॅटो आहेत आणि 2 कांदे आहेत. गॅस मोठा करायचा आहे आणि हे परतून घ्यायचं आहे. हे परतून झालंय बघा, थोडासा रंग बदललेला आहे. आणि आता आपण ह्यात घालूया सगळे मसाले. आता आपण ह्यात घालणार आहोत मिक्स मसाला. तर आपण ह्यात घालूया 1 टीस्पून मिक्स मसाला. त्यानंतर जिरा पावडर अर्धा टीस्पून, मीठ चवीप्रमाणे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. छान असा सुगंध येत आहे इकडे. आता आपण ह्यात घालूया कोथिंबीर, माझी फेवरेट. आणि आता घालायची आहे तोंडली. इथे मी पाव किलो तोंडली घेतली आहे आणि एका तोंडलीचे 4 भाग केलेले आहेत. ती घालूया आणि स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. थोडंसं पाणी, अर्धा ग्लास. आता हे मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटे पण टाकू शकतात. झटपट आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. आता आपण काय करायचंय, ह्याच्यावरती झाकण द्यायचंय आणि एक 5 ते 10 मिनिटं म्हणजे तोंडली शिजेपर्यंत वाट बघायची आहे. 15 मिनिटं झाली आहे, बघूया तोंडली शिजलीत का. तोंडली शिजलेली आहेत, कट होत आहेत. आता गॅस बंद करूया आणि प्लेटिंग करूया. आता आपण ह्यावर कोथिंबीर घालूया. गरमागरम Tondli Masala तयार आहे. खूप छान लागतो. माझ्या घरची जी कंप्लेंट होती ती गेलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी करून बघायची, तुमच्या घरची ही कंप्लेंट जाईल असं मला वाटतं.
आज आपण करणार आहोत मसूरची भाजी.
मसूरच्या भाजीसाठी आपल्याला हे मसूर घ्यायचे आहेत, जे मी पाव किलो घेतले होते. एक दिवस आधी रात्री भिजत घालायचे, दुसऱ्या दिवशी त्याच्यातनं सगळं पाणी काढायचं आणि मग एका मलमलच्या कपड्यात बांधून ठेवायचे किंवा नुसत्या चाळणीवरती ठेवायचे. तसे 2 दिवस ही आपल्याला प्रोसिजर करायची आहे, म्हणजे ह्याला छान असे मोड येतात. कारण मसूरची भाजी किंवा कोणतंही कडधान्य घेतलं, जेव्हा त्याला मोड येतात ना तेव्हा ती भाजी खूप रुचकर लागते. त्यासाठी हे मी मोड आणून दिलेले आहेत. 3 दिवसाची प्रोसिजर करून आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. गॅस ऑन करूया. 2 चमचे तेल. तेल तापेपर्यंत मी इथे खलबत्ता घेतलाय. एक 4 मोठ्या पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, ते आपल्याला फक्त ठेचून घ्यायच्या सालासकट. तेल चांगलं तापलेलं आहे. जे आपण लसूण ठेचून घेतला होता तो फोडणीला देऊया. इथे मी कढीपत्त्याची 8-10 पानं घेतली आहेत. मोहरी घ्यायची आहे 1 चमचा, जिरं 1 चमचा, हिंग घ्यायचा आहे पाव चमचा. इथे मी आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली आहे, ती 1 चमचा. थोडंसं परतून घेऊया. मी 2 मध्यम कांदे घेतलेत बारीक चिरलेले, ते फोडणीला देऊया. तेही थोडेसे परतायचे. चांगला एकदा थोडासा कांदा लालसर रंगावरती थोडासा आला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे. मी इथे 2 टोमॅटो घेतलेत मध्यम आकाराचे बारीक चिरलेले. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचंय. थोडं त्याचं पाणी कमी झालं टोमॅटो आणि कांद्याला जे सुटतं की मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, आता हे मसूर घालायचे. मोड आलेले मसूर पाव किलो जे आपण घेतले होते ते सगळे घालूया. गॅस बारीक करायचा आहे. आता इथे मी घेतले 2 मोठे बटाटे, सालं काढून त्याच्या थोड्या छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत, खूप छोट्या नाही, या पद्धतीने ते आपण सगळे त्याच्यात घालूया. हळद पाव चमचा, मिरची पावडर 2 चमचे, गरम मसाला घ्यायचा आहे 1 चमचा, तुमच्याकडे किंवा दुसरा कोणताही मसाला असला तरी चालू शकेल. त्याच्यात जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी, चवीनुसार मीठ. चांगलं परतून घेऊया हे. गॅस मोठा करायचा आहे. सगळा मसाला व्यवस्थित हा भाजीला लागला की मग आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी अगदी थोडंसं, कारण आपल्याला ही सुकीच भाजी करायची आहे. फक्त मसूर शिजण्यासाठी आपण हे पाणी घालतोय. पाणी घातलं की आपल्याला थोडासा गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे. लीड ठेवून 15 मिनिटं ते 20 मिनिटं छान ही भाजी शिजेल तिथपर्यंत वाट पाहायची आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपण भाजी शिजली आहे की नाही. वा, थोडीशी खरं तर शिजायची आहे, पण पुन्हा एक 5 मिनिटं आपण ठेवणार आहोत, त्यामुळे त्यावेळेला ती शिजेल. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला इथे आपण चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. फक्त मध्ये इथे आपण कापलेली आहे. इथे पावडर गूळ घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे 1 चमचा. इथे मी कोकम घेतलेले आहे, तुमच्याकडे कोकम नसतील, चिंचेचा कोळ असेल तरी चालेल किंवा तुम्ही लिंबू पिळलं तरी चालू शकेल. पुन्हा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे खवणून, ते आपल्याला घालायचं आहे. खूप घालायचं नाहीये, मी फक्त इथे वरती भुरभुरतोय तेवढंच घालायचंय. पुन्हा थोडासा पाण्याचा हपका. पुन्हा आपण लीड ठेवूया आणि 10 मिनिटं हे मंद आचेवरती आपण शिजवून घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार होईल. एक 5-10 मिनिटं झालेली आहेत, बघूया पूर्ण भाजी शिजलेली आहे की नाही. आहा, खमंग स्वाद. आणि आता आपल्याला हे पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचंय. वाह, बटाटा तोही शिजलेला आहे आणि मसूर तेही शिजलेले आहेत. वा, गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया. भाजी तयार आहे. मी जरा चाखून बघतो कशी झाली आहे ती. मस्त झणझणीत झालेली आहे मंडळी. तुम्हाला जर इतकी स्पायसी नको हवी असेल ना, तर थोडंसं तुम्ही स्पाइस कमी केला तरी चालेल. कारण काय झालं, याच्यामध्ये आपण 3-3 प्रकार घातलेत, एक मिरचीची पावडर, गरम मसाला आणि वरती मिरची. त्यामुळे थोडंसं जर तुम्हाला माइल्ड हवे असेल तर काहीतरी स्किप करा. आणि हो, ही भाजी जरूर करून पहा.
आलू भेंडीची रेसिपी बघूया. एका कढईत आपण 4 टेबलस्पून राईचं तेल गरम करून घेऊया. राईच्या तेलाने एक छान स्वाद येतो या भाजीला. तेल आधी आपण चांगलं कडकडीत तापूया, त्याला धूर येईपर्यंत, मग आपण फ्लेम मीडियमवर ठेवूया. तेल चांगलं तापलेलं आहे, त्याला धूरही आलेला आहे. आता गॅस आपण मीडियमवर करूया. ह्या तापलेल्या तेलात आपण पाव चमचा ओवा घालूया. इथे मी 3 बटाटे सोलून लांबट चिरलेले आहेत, ते आता ह्याच्यात आपण घालून कुरकुरीत तळून घेऊया. बटाटे छान कुरकुरीत तळलेले आहेत, त्यात आपण मसाले घालून घेऊया. अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून जिऱ्याची पूड, जिरं मी छान भाजून घेतलेलं होतं. 1 टेबलस्पून धण्याची पूड, धणेही भाजून घेतले होते. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या. हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. गॅस मी मीडियमवर ठेवलेला आहे. ह्यात आपण पाव चमचा लसणीची पेस्ट आणि पाव चमचा आल्याची पेस्ट पण घालूया. इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, त्याचे टोकं कापून मध्ये त्याला अशी चीर पाडलेली आहे, म्हणजे मसाला त्याच्यात आत जाईल. आता आपण अर्धा चमचा आमचूर पावडर घालूया, मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ. आणि आता आपण भेंडी अर्धी शिजेपर्यंत ह्याला शिजत ठेवूया आणि परतत राहूया मधून मधून. ह्याला आपण आता झाकण लावून भेंडी अर्धी शिजवून घेऊया. गॅस मी मीडियमवर ठेवलेला आहे. आपण ही भाजी मीडियम गॅसवर साधारण 7 मिनिटं झाली आहे शिजायला ठेवली होती. आता ह्याच्यात आपण उरलेले इन्ग्रेडियंट्स घालूया. इथे मी 2 कांदे मीडियम साईजचे लांबट चिरलेले आहेत ते घालूया. एक मीडियम साईजचा टोमॅटो, तोही मी लांबट चिरलेला आहे. 1 टीस्पून बडीशेपेची पावडर आणि 1 टीस्पून गरम मसाला. हे सगळं घालून पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित परतून घेणार आहे. ह्या भाजीचा रंगच बघून आपल्याला तोंडाला पाणी सुटतंय. आणि आता याला आपण पुन्हा एकदा झाकण लावून भेंडी शिजेपर्यंत शिजायला ठेवूया. 10 मिनिटं आपण ही भाजी मीडियम गॅसवर शिजायला ठेवली होती. ही आता तयार झालेली आहे. एका सर्विंग बोलमध्ये आपण ही काढून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती किंवा पराठ्याबरोबर डब्यात पॅक करून देऊ शकता.
दही वांगी. त्यासाठी मी ही भरली वांगी जी आपण बनवतो ना ती घेतली आहे पर्पल कलरची आणि त्याचे असे 4 तुकडे करून घेतले. तर प्रथम आपण ही तळून घेऊया. तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यात आपण तेल ओतून घेऊ. तर आपण हे थोडी तळून घेऊया. वांगी आता ही तळून झालेली आहेत, लालसर एकदम मी तळून घेतलेली आहेत. तर ही आता आपण काढून घेऊया.
तर आता आपण एक वाटण करून घेऊया. तर त्यासाठी 1 वाटी मी ओलं खोबरं घेतलंय आणि हे 1 टीस्पून लाल तिखट घेतलंय आणि थोडंसं पाणी घालून आपण हे ब्लेंड करून घेऊ. वाटण आपलं झालेलं आहे. ही एवढी तरी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता आपण भाजी करायला घेऊया. तर आता 2 टेबलस्पून तेल घालते. तेल तापलंय आता आपलं. तर हा मी अर्धा टीस्पून हिंग घालते त्याच्यात. हे मी 1 टीस्पून लसूण बारीक चिरलेला घेतलाय तो घालते आणि हे 1 टीस्पून आलं बारीक चिरलेलं आहे ते घालते. आणि ही एक मी पावडर बनवलेली आहे, तर त्यात मी 1 टीस्पून बडीशेप घेतलेली आहे, 1 टीस्पून सफेद तीळ आणि 2-3 हिरव्या वेलच्या घेतल्या. तर त्याची मी पावडर बनवून ठेवलेली आहे. तर ते मिश्रण 2 टीस्पून झालेलं आहे, तर ते पण मी ह्याच्यात घालते आणि हे चांगलं आपण फ्राय करून घेऊया. आणि हा 1 वाटी मी बारीक चिरलेला कांदा घेतलाय तो पण घालू आपण. हा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला फ्राय झालेला आहे. तर आता आपण जे खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ना ते आपण फ्राय करून घेऊ. आणि आपल्याला आता ह्यात थोडंसं पाव कप पाणी घालायचं आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी थोडं घालते पाणी. तर आता आपल्याला हे मी एक मोठी वाटी दही घेतलंय, तर ते घालूया.
थोडंसं मीठ घालून घेऊ आपण आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि ही जी तळलेली वांगी आहेत ना ती आपण घालून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि ना ही 1 टेबलस्पून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि 1 टेबलस्पून पुदिना आहे तो घालते. आपली दही वांगी तयार झालेली आहे. तर गॅस बंद करते.
वाटाणा बटाटा भाजी. 2 चमचे तेल घ्यायचे आणि ते गरम होऊन द्यायचे. तेल तापलं की त्याच्यात राई आणि कोथिंबीर घालायचे. तेलात नेहमी कोथिंबीर घातली की खूप छान स्वाद येतो भाजीला. तेलानंतर आज जाणार आहे राई, साधारण अर्धा चमचा. त्यानंतर कोथिंबीर, अर्धा चमचा हळदी पावडर. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया आणि मीठ चवीप्रमाणे आणि छानपैकी हे मिक्स करून घ्यायचंय आणि कांदा थोडासा शिजून द्यायचा आहे. गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटं शिजून द्यायचं आहे. कांदा शिजलाय की नाही बघूया. कांदा शिजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालणार आहे. छोटे छोटे फोडी केले त्याच्यामध्ये. बटाटा चिरला की तो पाण्यामध्ये ठेवायचा, नाहीतर मग तो काळा पडतो. आता आपण वाटाणे घेऊया. त्यानंतर मिक्स मसाला साधारण 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि बारीक गॅसवरती हे तुम्ही झाकण देऊन एक 10 मिनिटं शिजून द्यायचं आहे. बटाटा शिजला आणि वाटाणा शिजला की तुमची भाजी रेडी.
मला असं वाटतं भाजी झालेली आहे, कारण सुगंध छान सुटलेला आहे आणि माझे इथून जे जे आजूबाजूचे क्रू मेंबर्स आहेत ना ते खुणवत आहेत की चला लवकर झाली वाटतं भाजी. बघूया आपण, भाजी झालेली आहे. आता आपण मस्तपैकी या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थोडीशी यावर कोथिंबीर घालूया. आजची आपली रेसिपी आहे पालकाची भाजी. सुरुवात करूया लसणाच्या फोडणीपासून. साधारण आपण घेतोय 2 चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे. आपण हा लसूण इकडे ठेचून घेतले, साधारण 10 ते 12 पाकळ्या, तो घालूया. थोडासा ब्राऊन कलर होऊन द्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालूया. एक मोठी मिरची घेतली थोडी बारीक चिरून. त्याच्यानंतर आपण कांदा घेऊया. इकडे 3 कांदे घेतले आपण, चिरून घेतलेले आहेत. पालेभाजी म्हटल्यावर थोडासा कांदा जास्त घालायचा, म्हणजे ती पालेभाजी जास्त छान लागते. कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. मग आपण ह्याच्यात घालूया हळद, साधारण पाव चमचा आपण हळद घालूया. आणि मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण पालकाची भाजी थोडीशी खारट असते. आणि हे व्यवस्थित कांदा आपल्याला होऊन द्यायचा आहे. एक 5 मिनिटं आपण वाट बघूया. आपण बघूया आपला कांदा शिजून झालाय का. कांदा शिजून झालेला आहे. आता आपण ह्यात पालक घालूया. पालक एक जुडी आपण चिरून घेतलेली आहे आणि हे आता व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आपण आता. आणि पालेभाज्या कशा पटकन शिजतात. आता आपण एक 2 मिनिटं फक्त झाकण ठेवूया आणि एक फक्त वाफ येऊन देऊया की आपली पालकाची भाजी तयार. बघूया आपण भाजी झाली आहे का. मस्तपैकी भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. यासोबत तुम्ही भाकरी, फुलका, चपात्या किंवा मस्त भाताबरोबर तोंडी लावायला खूप छान लागते ही भाजी.